नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समितीतील मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाल मित्रांनो 6273 क्विंटलची किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 2900 रुपये व सर्वसाधारण दर होता 2000 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 2416 क्विंटलची किमान दर होता 1200 रुपये, कमाल दर होता 2500 रुपये व सर्वसाधारण दर होता 1850 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, सोलापूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 22,078 क्विंटलची किमान दर होता 500 रुपये, कमाल दर होता 3800 रुपये व सर्वसाधारण दर होता 2500 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, नागपूर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 840 क्विंटलची किमान दर होता 2500 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये व सर्वसाधारण दर होता 2875 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, भुसावळ येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 7 क्विंटलची किमान दर होता 2000 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये व सर्वसाधारण दर होता 2400 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे मोशी ते लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 700 क्विंटलची किमान दर होता 1500 रुपये, कमाल दर होता 2200 रुपये व सर्वसाधारण दर होता 1850 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, नागपूर येथे पांढऱ्या कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 840 क्विंटलची किमान दर होता 2700 रुपये, कमाल दर होता 3100 रुपये व सर्वसाधारण दर होता 3000 रुपये. आता तर पुढली बाजार समिती मित्रांनो, येवला अंजसूर येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 2000 क्विंटलची किमान दर होता 500 रुपये, कमाल दर होता 2577 रुपये व सर्वसाधारण दर होता 2400 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव इंचूर येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 8400 क्विंटलची तर किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 2800 रुपये व सर्वसाधारण दर होता 2550 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, मनमाड येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 700 क्विंटलची किमान दर होता 841 रुपये व कमाल दर होता 2619 रुपये व सर्वसाधारण दर होता 2350 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 12,000 क्विंटलची किमान दर होता 700 रुपये, कमाल दर होता 3071 रुपये व सर्वसाधारण दर होता 2700 रुपये. तर अशा तऱ्हेने त्याचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करावं, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनल नवीन नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.